तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Mishetkari यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे उद्या दिनांक 16 जुलै, तर उद्याच्याला जे आपल्याला काही जिल्ह्यामध्ये म्हणजे काही जिल्ह्यामध्ये आपल्याला अतिवृष्टीची शक्यता पाहायला मिळणार आहे, अतिवृष्टी होणार आहे. तर जाणून घेऊया कोणत्या ते जिल्हे. तर त्याआधी मित्रांनो जे आहे चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबू शकता. तर शेतकरी मित्रांनो, जे आपल्याला उद्याच्याला म्हणजे आज मध्यरात्रीपासूनच आपल्याला काही जिल्ह्यामध्ये आपल्याला अतिवृष्टी शक्यता पाहायला मिळणार आहे. आज दिनांक आहे 15 जुलै. तर आज 15 जुलैला जे आहे आपल्याला राज्यामध्ये आज 15 जुलै, तर आज 15 जुलैला राज्यातील जे आहे बीड जिल्ह्यापासून म्हणजे बीड भाग, बीड जिल्ह्यापासून तर नांदेड जिल्ह्यापर्यंत, नांदेड, परभणी, हिंगोली, नांदेड तसेच लातूर जिल्हा आणि इकडं जालना, छत्रपती संभाजीनगरपर्यंत आणि इकडं जे आहे आपल्याला वाशिम तसेच अकोला, अमरावती, अकोला जिल्ह्यापर्यंत अमरावती आणि यवतमाळ, तर या जे आपण जेव्हा आत्ता जे जिल्हे सांगितलेले आहेत त्या जिल्ह्यामध्येच आपल्याला आज मध्यरात्रीपासून ते उद्या जवळजवळ उद्यापर्यंत जे आपल्याला पावसाची शक्यता राहणार आहे आणि याच भागामध्ये आपल्याला जे आहे उद्याच्याला अतिवृष्टी होणार आहे. तर आपण कोणत्या भागामध्ये उद्याच्याला अतिवृष्टी होऊ शकते, आज मध्यरात्रीपासूनच आपल्याला काही जिल्ह्यामध्ये अतिवृष्टीची शक्यता पाहायला मिळणार आहे, तर जाणून घेऊया. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे आपल्याला आता रात्रीचे जे 8 वाजलेले आहेत आणि आपल्याला जे आहे बीड जिल्ह्यामध्ये जे आपल्याला सध्या हलका ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता सध्या सुरू आहे. आणि तसेच जे आहे शेतकरी मित्रांनो, आज मध्यरात्रीच्या पर्यंत जे आपल्याला आज मध्यरात्रीनंतर जे आपल्याला जे आहे तसेच आज मध्यरात्रीच्याला जे आपल्याला बीड जिल्ह्यामध्ये जे आपल्याला अतिवृष्टीची शक्यता पाहायला मिळणार आहे. बीड जिल्ह्यामध्ये बीड भागामध्ये जे आपल्याला आज रात्रीच्याला जे अतिवृष्टीची शक्यता पाहायला मिळेल. आणि तसेच जे आपल्याला अतिवृष्टी बीड जिल्ह्यामध्ये तसेच जे आहे लातूर जिल्ह्यामधील आपल्याला जे आहे अहमदपूरमध्ये, परळीमध्ये, तसेच गंगाखेडमध्ये आणि परभणी आणि वसमतमध्ये, तर या भागामध्ये जे आपल्याला आज मध्यरात्रीच्या दरम्यान जे आपल्याला अतिवृष्टीची शक्यता पाहायला मिळणार आहे. तर या भागामध्ये तसेच जे आहे केजमध्ये सुद्धा जे आपल्याला अतिवृष्टीची शक्यता पाहायला मिळेल. बीड जिल्ह्यामधील बीड जिल्हा पूर्ण बीड जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता राहील. तसेच माजलगाव जिल्ह्यामध्ये माजलगावमध्ये सुद्धा माजलगाव तालुक्यामध्ये सुद्धा पावसाची शक्यता म्हणजे अतिवृष्टी शक्यता राहील. परळीमध्ये सुद्धा जे आपल्याला अतिवृष्टी शक्यता राहणार आहे आज मध्यरात्रीच्या दरम्यान. तसेच उद्या सकाळपर्यंत जे आपल्याला अतिवृष्टीची शक्यता राहणार उद्या सकाळपर्यंत बीड जिल्हा तसेच जे आपल्याला परभणी, हिंगोली, नांदेड, माजलगाव आणि परळी तसेच अहमदपूर आणि लातूरचा काही भाग आणि परभणी तसेच छत्रपती संभाजीनगर, पैठण, जालना या भागामध्ये जवळजवळ उद्याच्याला जे आपला उद्याच्याला जे आहे सूर्यदर्शन होणार नाही. उद्या दिवसभर पावसाची शक्यता राहील या जिल्ह्यामध्ये. आणि आज मध्यरात्रीच्याला जे आपल्याला बीड जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी शक्यता राहील. तसेच उद्या सकाळच्याला माजलगाव जिल्ह्यामध्ये तसेच परळी जिल्ह्यामध्ये आपलं परळी तालुक्यामध्ये, माजलगाव तालुक्यामध्ये आणि अहमदपूरमध्ये जे आहे तसेच लातूरच्या काही भागामध्ये जे आपल्याला अतिवृष्टीची शक्यता उद्याच्याला पाहायला मिळणार आहे. म्हणजे आज मध्यरात्रीच्याला जे आपल्याला अतिवृष्टीची शक्यता राहील आज मध्यरात्रीच्याला. तसेच जे आहे छत्रपती संभाजीनगरमध्ये सुद्धा आपल्याला काही भागामध्ये जे आपल्याला छत्रपती संभाजीनगरमध्ये सुद्धा आपल्याला उद्या सकाळच्याला अतिवृष्टीची शक्यता पाहायला मिळणार आहे. आणि तसेच जे आहे शेतकरी मित्रांनो, परळी तालुक्यामध्ये तसेच केज तालुक्यामध्ये आणि बीड जिल्ह्यामध्ये आणि माजलगाव. तर उद्या दिनांक आहे 16 जुलै. तर उद्या सकाळच्यालाच आपल्याला जे आहे बीड, माजलगाव, केज, परळी, अहमदपूर आणि लातूर या भागामध्ये जे आपल्याला उद्या सकाळच्याला सकाळीसुद्धा आपल्याला अतिवृष्टी शक्यता पाहायला मिळणार आहे सकाळच्याला दुपार सकाळपर्यंत. तसेच जे आहे बीड जिल्ह्यामध्ये म्हणजे आपण जो आता भाग सांगितलेला आहे त्या जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी होणार आहे. तसेच जे आहे परभणीमध्ये मध्यसुद्धा जोरदार पाऊस पडणार आहे. नांदेड भागामध्ये सुद्धा जे आपल्याला पावसाची शक्यता राहील. जितूरमध्ये सुद्धा, जालनामध्ये सुद्धा, छत्रपती संभाजीनगरसुद्धा मध्ये तसेच जे आहे उद्याच्याला जे आपल्याला उद्या जे आहे दुपारनंतर म्हणजे उद्याच्याला दुपारच्या दरम्यानसुद्धा जे आपल्याला बीड जिल्ह्यामध्ये खूपच पाऊस पडणार आहे. सहज अतिवृष्टीचा पाऊस म्हणजे अतिवृष्टीची जी शक्यता राहणार आहे ती बीड जिल्ह्यामध्ये जे आपला मध्यरात्रीपासूनच पाऊस पडणार आहे. मध्यरात्रीपासूनच बीड, केज, परळी आणि माजलगाव आणि अहमदपूर या भागामध्येच आपल्याला अतिवृष्टीची शक्यता उद्याच्याला म्हणजे आज मध्यरात्रीपासूनच पाहायला मिळेल. तसेच उद्या सकाळच्याला सुद्धा अतिवृष्टीची शक्यता पाहायला मिळणार आहे या भागामध्ये. आणि तसेच जे आहे उद्या दुपारच्या नंतर जे आपल्याला मुंबई भागामधील म्हणजे इगतपुरी, कल्याण डोंबिवली आणि मुंबई साईडला जे आपल्याला उद्याच्याला दुपारच्या नंतर म्हणजे सायंकाळच्या दरम्यान अतिवृष्टीची शक्यता पाहायला मिळणार आहे. परंतु जे आहे बीड जिल्ह्यामध्ये सगळ्यात जास्त पाऊस पडणार आहे उद्याच्याला, म्हणजे उद्या दिवसभर म्हणजे बीड जिल्ह्यामध्ये सूर्यदर्शन होणार नाही. बीड जिल्ह्यामध्ये तर आज मध्यरात्रीपासूनच पावसाला सुरुवात होईल आणि जवळजवळ उद्याच्याला दिवसभर पाऊस राहणार आहे. आणि बीड, माजलगाव आणि परळी आणि अहमदपूर आणि लातूरचा काही भाग या भागामध्येच उद्याच्याला म्हणजे उद्या आज उद्याच्याला अतिवृष्टी होणार आहे. उद्या सकाळच्यालाच तसेच आज मध्यरात्रीपासूनच उद्या दिवसभर अतिवृष्टीची शक्यता या जिल्ह्यामध्ये पाहायला मिळेल. आणि मुंबई भागामध्ये सुद्धा जे आपल्याला अतिवृष्टीची शक्यता पाहायला मिळणार आहे. परंतु मुंबईमध्ये जे आपल्याला कल्याण डोंबिवली, वाडा आणि इगतपुरी आणि शहापूर या भागामध्ये जे आहे उद्याच्याला सायंकाळच्या दरम्यान अतिवृष्टीची शक्यता पाहायला मिळेल. परंतु जे आहे शेतकरी मित्रांनो, तसेच आपलं जे आहे उद्या रात्रीच्या दरम्यान जर पाहायचं जर म्हणलं तर पैठण, जालना या भागामध्ये उद्या अतिवृष्टीची शक्यता पाहायला मिळेल. छत्रपती संभाजीनगर, तर छत्रपती संभाजीनगरमध्ये जर उद्याच्याला जे आहे अतिवृष्टीची शक्यता राहणार आहे. उद्याच्याला छत्रपती संभाजीनगरमध्ये उद्या रात्रीच्या दरम्यान अतिवृष्टीची शक्यता राहील. आणि आज फक्त जे आहे आपल्याला आज मध्यरात्री उद्या आज आणि उद्या दुपारपर्यंत आज मध्यरात्रीपासून ते उद्या दुपारपर्यंत बीड जिल्हा, पूर्ण बीड जिल्ह्यामध्ये अतिवृष्टीची शक्यता आपल्याला पाहायला मिळेल. बीड जिल्हा तसेच माजलगाव, परळी आणि लातूरचा काही भाग आणि अहमदपूर या भागामध्ये जे आपल्याला अतिवृष्टीची शक्यता आपल्याला जे आहे आज मध्यरात्रीपासून ते उद्या दुपारपर्यंत आपल्याला राहील. आणि उद्या रात्रीच्या दरम्यान जे आपल्याला छत्रपती संभाजीनगरमध्ये अतिवृष्टीची शक्यता पाहायला मिळणार आहे. तसेच आज मध्यरात्रीच्या दरम्यानसुद्धा आपल्याला छत्रपती संभाजीनगरमध्ये चांगल्या पावसाची शक्यता आहे, म्हणजे जोरदार ते अतिमुसळधार पाऊस पाहणार आहे. तसेच उद्या जे आहे मुंबई भागामध्ये जर पाहायचं जर म्हणलं तर मुंबई, पालघर, डहाणू आणि वाडा, इगतपुरी, कल्याण डोंबिवली या भागामध्ये जे आपल्याला उद्या सायंकाळच्या दरम्यान अतिवृष्टीची शक्यता पाहायला मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो जे आहे आपण आता जे तसेच शेतकरी मित्रांनो जे आहे आज मध्यरात्रीच्या दरम्यानसुद्धा जे आपला अकोला विदर्भातील जे आहे अकोला, परतूर, मर्जापूर, करंजा आणि खामगाव या भागामध्ये सुद्धा जे आपला जे आहे अतिवृष्टीसारखा पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. आणि तसेच जे आहे वर्धा विदर्भातील सुद्धा जे आहे पावसाची शक्यता जास्त राहणार आहे. म्हणजे शेतकरी मित्रांनो राज्यामध्ये आज रात्रीपासून आज रात्री दरम्यान फक्त मराठवाड्यापासून ते विदर्भापर्यंत पावसाची शक्यता राहील. आणि उद्या सकाळच्या दरम्यान आपल्याला सकाळीसुद्धा पावसाची शक्यता राहणार आहे. उद्या मराठवाड्यामध्ये जर पाहायचं जर म्हणलं उद्या राज्यामध्ये सूर्यदर्शन होणार नाही. उद्या दिवसभर जे आहे पावसाची शक्यता राहणार आहे. तर शेतकरी मित्रांनो आपण जे आत्ताच अंदाज जे आहे जाणून घेतलेला आहे. उद्याच्याला जे आहे आज आणि उद्याच्याला बीड जिल्ह्यामध्ये सगळ्यात जास्त पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. बीड, माजलगाव, परळी आणि लातूरचा काही भागामध्ये. तसेच जे आहे शेतकरी मित्रांनो उद्या तुम्हाला सकाळच्याला सुद्धा आपण अंदाज या ठिकाणी देणार आहोत. उद्या सकाळीसुद्धा आपण हवामान अंदाज सांगणार आहोत. उद्या सकाळी कोणत्या भागामध्ये पाऊस म्हणजे हवामानामध्ये जर बदल झाला तर उद्या सकाळच्याला सुद्धा अंदाज सांगितला जाईल. तसेच आपण आज जे आता अंदाज सांगितलेला आहे त्याच भागामध्ये जे आपल्याला अतिवृष्टीची शक्यता पाहायला मिळणार आहे. आणि इतर भागामध्ये जे आपल्याला जे आहे जोरदार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता राहील. जवळजवळ संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पावसाची शक्यता राहणार आहे. आणि जर सोलापूर जिल्ह्यामध्ये जर पाहायचं जर म्हणलं उद्या सोलापूर जिल्ह्यामध्ये जे आपल्याला राज्यामध्ये सोलापूरमध्ये जे आपल्याला पावसाची शक्यता शक्यतो कमीच राहील उद्याच्याला सुद्धा. परंतु सातारा कोकण भागामध्ये जे आपल्याला कोकण भागामध्ये जर पाहायचं जर म्हटलं तर कोकण भागामध्ये जे आपला उद्याच्याला जे आहे कोकणमध्ये रत्नागिरी जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता जास्त राहील आणि इतर भागामध्ये जे आपला हलका ते रिमझिम पाऊस राहील पुणे जिल्ह्यामध्ये सुद्धा. तर शेतकरी मित्रांनो जे आहे असेच हवामान जाणून घेण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबू शकता. धन्यवाद.